आज काय चाललंय हे सर्व जनतेला अगदी जवळून पूर्ण माहिती आहे. महात्माजी हा आपला परिसर आहे, आपलं गाव आहे आणि तुमच्या आशीर्वादानं आज सर्व काही सर्व आबाधित चाललेलं आहे. मग आज आमच्या नानांनी सांगितलं की 75 वर्ष इतर सरकारने काम केलंय. या घडामोडी जीवनामध्ये चालूच राहणार आहेत, पुढे पण घडणार आहे.
सभापती साहेबांचा माझा बऱ्याच वेळेस विषय झाला या विषयावर. राजकीय क्षेत्रामध्ये जरी लोकमत असेल की महात्मांचं उमेदवारी करणं किंवा इतर जरी काम नसलं, ही सर्वसाधारण माणसं बोलतात, राजकारणाबद्दल आपल्याला फारसं माहीत नसतं. आज खऱ्या अर्थानं काळाची गरज झाली आहे. जी मोठमोठी नेते मंडळी आहे ती कोणत्या पातळीला पोहोचली ही आपल्याला सर्वांना श्रुत आहे. मला वाटतं देवधर्माच्या कार्यापेक्षा आजची पब्लिक फक्त राजकारणात काय चाललंय, त्यांचा काय विषय चालला, कोण कोणाची उनीदुनी काढतो, याला ही जी पातळी आहे ही अतिशय खालवली आहे. आपल्या ह्याच्यात म्हटलं जातं का ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते त्यावेळेस परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो आणि नंतर त्या धर्माचा उद्धार होतो. आज आपला योगायोग आहे का आपल्याजवळ इतकी मोठी शक्ती आहे आणि ती आज कार्यरत झाली आहे. याचाच अर्थ आज धर्माला, समाजाला, सर्व जनतेला कुठेतरी ग्लानी आली आणि त्या ग्लानीतून बाहेर पडण्याचा आता हा नक्कीच दिवस आला आहे आणि तो दिवस महात्मांच्या रूपाने आज आपल्या समीप येऊ पाहतोय. याकरता आपण सुजाण नागरिकांनी आज इथं उपस्थित जरी थोडी लोक असली तरी एक एक माणसाची शक्ती ही किमान 25 ते 100 लोकांची असते. प्रत्येकाचा परिवार हा 25 लोकांच्या पुढे आज, आणि त्या 25 लोक जर कार्यरत झाली तर आज गावच नव्हे.